नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. R R B, I B P S, S B I, R B I स्पर्धा आणि M P S C, U P S C परीक्षांसारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी इंग्लिश वोकॅबलरीची तयारी करण्यासाठी सर्वोत्कृष्ट मानले जाणारे हे पुस्तक कमी वेळेत कसे वाचायचे ते जाणून घेऊया. वास्तविक इंग्लिश वोकॅबलरीसाठी बाजारात अनेक पुस्तके उपलब्ध आहेत, परंतु या सर्व पुस्तकांमध्ये Norman Lewisच्या Word power made इझीचे नाव अग्रस्थानी आहे. हे पुस्तक भारतातच नाही तर जगभर प्रसिद्ध आहे. इंग्लिश vocabulary सुधारण्यासाठी हे पुस्तक रामबाण उपाय मानले जाते. तज्ज्ञ आणि शिक्षकांचा असा विश्वास आहे की बँक भरतीशी संबंधित स्पर्धात्मक परीक्षांच्या इंग्रजी विभागात इंग्रजी शब्दसंग्रहाशी संबंधित जवळजवळ सर्व शब्द या पुस्तकातून विचारले जातात. हे पुस्तक पूर्ण वाचल्यानंतर कोणत्याही व्यक्तीची इंग्लिश vocabulary खूप चांगली बनते, मग तो बँक परीक्षा किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असो. काही लोकांचा असाही विश्वास आहे की आजकाल बाजारात उपलब्ध असलेल्या इंग्रजी शब्दसंग्रहांच्या पुस्तकांचा बहुतांश मजकूर या पुस्तकातून घेतला गेला आहे. सुमारे सातशे पानांचे हे संपूर्ण पुस्तक वाचताना बहुतांश लोकांना विविध अडचणींचा सामना करावा लागतो. त्याची दोन मुख्य कारणे म्हणजे वेळेचा अभाव आणि कंटाळा. या व्हिडिओमध्ये एक पद्धत सांगितली आहे ज्याद्वारे तुम्ही हे पुस्तक कमी वेळात पूर्णपणे वाचू शकता. Word power made easy वाचण्याचा सर्वात सोपा मार्ग. हे पुस्तक वाचण्याची जी पद्धत आपण समजावून सांगणार आहोत ती काही लोक व्हिज्युअलायझेशन टेक्निक म्हणूनही ओळखतात. या पद्धतीत पुस्तक वाचण्यापासून ते रिव्हिजन करण्यापर्यंत फक्त चार स्टेप्स आहेत. याचा वापर करून तुम्ही कमी वेळेत चांगले परिणाम शोधू शकता. स्टेप वन, गुगलमध्ये शब्दांशी संबंधित इमेज शोधा. ही स्टेप उदाहरणासह समजून घेऊया. समजा तुम्हाला हे शब्द लक्षात ठेवावे लागतील, इगोइस्ट, इगोटिस्ट, अल्ट्रिस्ट. हे शब्द तुम्हाला पुस्तकाच्या पहिल्या सेशनमध्ये सापडतील. हे शब्द पुस्तकातून वाचा आणि नंतर या शब्दांशी संबंधित इमेज शोधा. योग्य इमेज शोधल्यानंतर शब्द एम एस वर्ड फाईलमध्ये लिहा आणि ती इमेज त्याच्या खाली ठेवा. इगोइस्ट हे चित्र बघून विचार करा की हा माणूस स्वतःचा फायदा पाहूनच काम करतो की प्रत्येक कामात आधी स्वतःचा फायदा पाहतो, कारण तो इगोइस्ट आहे. इगोटिस्ट हे चित्र पाहून तुम्हाला वाटेल की ही मुलगी नेहमी सर्वांसमोर स्वतःची स्तुती करते किंवा प्रत्येक कामात स्वतःला एक्सपर्ट मानते, कारण ती इगोटिस्ट आहे. अल्ट्रिस्ट हे चित्र पाहून तुम्ही या मुलीबद्दल विचार करू शकता की तिला इतरांना मदत करणे आवडते, कारण ती अल्ट्रिस्ट आहे. या स्टेप्सचा वापर करून तुम्ही या पुस्तकातील सर्व शब्द आणि त्यांचा अर्थ सांगणाऱ्या इमेज एकाच ठिकाणी एकत्रित करू शकता. असे केल्याने तुम्हाला काहीही वाचावे लागणार नाही. तुम्हाला फक्त पूर्वी समजलेल्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. स्टेप टू, शब्द वाचल्यानंतर आणि त्यांचा अर्थ समजून घेतल्यानंतर ते तुमच्या सभोवतालच्या लोकांशी रिलेट करा. गुगलमध्ये इमेजेस शोधण्यासोबतच तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी लोकांशी रिलेट करत असाल तर तुम्हाला सर्व शब्द सापडतील आणि त्यांचा अर्थ खूप सहज आणि दीर्घकाळ लक्षात राहील. उदाहरणार्थ, कदाचित तुमचा एखादा मित्र आधी स्वतःचा फायदा पाहतो. तुम्ही अशा मित्राला इगोइस्ट म्हणू शकता.
याप्रमाणे आपण पुस्तकातील सर्व शब्द दैनंदिन जीवनाशी रिलेट करून लक्षात ठेवू शकतो. स्टेप थ्री, प्रत्येक सेशननंतर दिलेले एक्सरसाइजेस. पहिल्या दोन स्टेप्स फॉलो केल्यानंतर तुम्ही प्रत्येक सेशनच्या शेवटी दिलेली एक्सरसाइज अगदी सहजपणे सोडवू शकाल. तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये इंग्लिश वोकॅबलरीशी रिलेट प्रत्येक प्रश्न सोडवायचा असेल तर हे एक्सरसाइज नक्कीच सोडवा. स्टेप फोर, वेळोवेळी एक्सरसाइज करत राहा. जर तुम्ही पहिल्या तीन स्टेप फॉलो करून पुस्तकाचे काही सेशन वाचलीत तर काही वेळाने तुम्हाला त्याचा परिणाम समजू लागेल. परंतु तुम्ही पुढील सेशन वाचत असताना जुन्या सेशनमध्ये सुधारणा करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून आपण काही काळानंतर रिव्हिजन करणे आवश्यक आहे. जर तुम्ही दिलेल्या सर्व स्टेप्सचा वापर करून हे पुस्तक रोज दोन ते तीन सत्रे वाचले आणि त्याचे एक्सरसाइज सोडवले तर तुम्हाला संपूर्ण पुस्तक वाचायला तीस दिवसांपेक्षा जास्त वेळ लागेल आणि तेही कंटाळा न करता. आता या पुस्तकात काय विशेष आहे जे बँक भरती स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी खूप महत्त्वाचे आहे ते जाणून घेऊया. या पुस्तकात परिस्थिती, घटना, व्यक्तिमत्व यानुसार शब्दांची निवड करून त्यांची वेगवेगळ्या पार्टमध्ये विभागणी केली आहे. या पुस्तकात सुमारे फोर्टी सेवन सेशन आहेत आणि प्रत्येक प्रकारच्या व्यक्तिमत्वाशी संबंधित शब्दांची संपूर्ण माहिती, घटना आणि परिस्थिती दिलेली आहे. विविध प्रकारचे एक्सरसाइज. या पुस्तकात एक्सरसाइजचे वेगळे प्रकार आहेत, ते सोडवून तुम्ही तुमच्या तयारीची लेवल जाणून घेऊ शकता. हे एक्सरसाइज सोडवून तुम्ही पुस्तक वाचून काय शिकलात ते तुम्हाला सहज कळेल. एक्सरसाइज सोडवून तुम्हाला शब्दांचा अर्थ बराच काळ लक्षात राहील. अशाच महत्त्वपूर्ण पुस्तकांची माहिती मिळवण्यासाठी BookLight चॅनलला सबस्क्राईब करा.